Amravati Nagpur महामार्गावर असलेल्या नांदगाव पेठ या गावामध्ये पांदन रस्त्यावरील अतिक्रमण करण्यात आलेले असून त्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधण्याचा डाव एका गावकऱ्याने आखलेला आहे आणि हे बांधकाम सुमारे पाच फुटापर्यंत वरती सुद्धा आलेले आहे. दिनांक आठ मार्च रोजी ग्रामपंचायत प्रशासनाला तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायतने याबाबत कुठलीही स्थगितीची सूचना किंवा नोटीस गैरअर्जदार यांना दिलेली नाही. या उलट तक्रार देणाऱ्या नागरिकांना ग्रामपंचायतीने नोटीस देऊन त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. पंधरा मार्च दोन हजार एकवीस रोजी पुन्हा संबंधित प्रशासनाला तक्रार देण्यात आली, मात्र कुणीही दखल न घेतल्यामुळे अखेर अठरा मार्च दोन हजार एकवीस रोजी उपोषणाच्या संदर्भामध्ये निवेदन देऊन लोकशाही मार्गाने गावकऱ्यांसाठी जो लढा उभारण्यात आलेला आहे त्याकरिता एकोणवीस मार्च दोन हजार एकवीस पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या मागण्यांमध्ये प्रमुख मागणी राऊत यांच्या घरापासून महामार्गापर्यंत तीस फूट पांदन रस्त्याची मोजणी करण्यात यावी, मोजणी होईपर्यंत गैर अर्जदार यांच्या बांधकामावर स्थगिती देण्यात यावी, जुन्या नकाशाप्रमाणे शेतीची मोजणी करून पांदन रस्ता मोकळा करून घेण्यात यावा आणि निवेदनाची दखल न घेणाऱ्या सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. याकरिता ज्येष्ठ पत्रकार व विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी मंगेश तायडे तसेच विजय राऊत, भारतसिंह बैस, मयूर काकडे आणि गौरव वीर इत्यादी आमरण उपोषणास बसलेले आहेत. नांदगाव पेठ येथे असलेल्या या आमरण उपोषण मंडपाला पॉवर ऑफ मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजड, विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha सदस्य amol nanotkar, Amravati जिल्हा अध्यक्ष umesh lote यांनी भेट दिली. यावेळी या प्रकरणाची माहिती देताना ज्येष्ठ पत्रकार मंगेश तायडे यांनी विदर्भ न्यूज सोबत बोलताना सांगितले.
नांदगाव पेठ ते खानापूर पानन रस्त्यावर राऊत परिवाराने जे अ, बांधकाम केलं आहे अनधिकृतरित्या, त्या विरोधात आम्ही हे आजपासून उपोषण सुरू केलेलं आहे. ग्रामपंचायत प्रशासन, तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय तिन्ही विभागाला आम्ही निवेदन दिलेले आहे की संबंधित अ, कामावर स्थगिती आणावी आणि जो पानन रस्ता इथून गेलेला आहे तेहतीस फुटाचा, तो प्रशासनाने आम्हाला मोजून द्यावा. एकदा तो रस्ता मोजून दिल्यानंतर त्या मार्गावरून जाणारे येणारे जे शेतकरी वर्ग आहे त्यांचा मार्ग मोकळा होईल. मात्र निगरगट्ट प्रशासन अद्यापही यावर कार्यवाही करायला तयार नाही आहे. त्यामुळं आजपासून आम्ही हा आंदो अ, उपोषणाचा जो मार्ग आहे अवलंबलेला आहे. जोपर्यंत पानन रस्त्याची मोजणी होत नाही आणि आमचा रस्ता मोकळा होत नाही आणि रस्ता मोकळा होईपर्यंत त्या कामावर स्थगिती येत नाही, तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण सुरूच राहील.
Vidarbha news bureau, Amravati.